तिरंगा ध्वजाचा अवमान. उपवन संरक्षक कार्यालय बुलढाणा. बुलढाणा शहरातील वन विभाग उपवन संरक्षक कार्यालयाच्या आवारात टेबलावर आढळलेले दुरावस्थेतील चार तिरंगे ध्वज. बुलढाणा शहरातील वन विभागाच्या उपवन संरक्षक कार्यालयाच्या आवारात एका गंभीर घटनेचे अनावरण झाले आहे. देशाच्या सन्मानाचे प्रतीक असलेले चार तिरंगे ध्वज अत्यंत दुरावस्थेत एका टेबलावर आढळून आले. कार्यालयाचे दृश्य, टेबलावर ठेवलेले ध्वज आणि कर्मचारी तिथे जाताना दिसत आहेत. या प्रकरणामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. उपवन संरक्षक श्रीमती गवस यांच्याशी संवाद साधला. गवस मॅडम, हा प्रकार कसा घडला? दुरावस्थेतील ध्वज येथे का होते? गवस मॅडम, आम्हाला या गोष्टीची माहिती नव्हती, परंतु हे चुकीचे घडल्याचे त्यांनी मान्य केले. ध्वजांचे संरक्षण आणि कायद्याचे महत्त्व स्पष्ट करणारे दृश्य. भारत ध्वज कोड 2002 नुसार भारताचा ध्वज आदराने व योग्य पद्धतीने ठेवणे अनिवार्य आहे. याच्या उल्लंघनामुळे कडक कायदेशीर कारवाई होऊ शकते. शेवटी अधिकारी आणि जनतेला संदेश. देशाच्या सन्मानासाठी आणि तिरंग्याच्या प्रतिष्ठेसाठी प्रत्येक नागरिकाने आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. या प्रकरणाची तातडीने चौकशी होणे गरजेचे आहे. तिरंग्याचा आदर करणारे दृश्य. भारतीय तिरंगा फक्त एक झेंडा नाही, तर प्रत्येक भारतीयाचे स्वाभिमानाचे प्रतीक आहे.
तक्रार झाली, येऊन जातो.
त्याचा सन्मान राखणे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. बुलढाणा स्थानिक शहर पोलीस यांना माहिती मिळताच तात्काळ वन विभागात दखल घेऊन घटनास्थळीचे एकूण चार तिरंगे ध्वज पोलीस API Pratap Ghose यांनी ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी शहर पोलीस स्टेशनला जमा केले आहेत.
देशाच्या तिरंग्याचा अवमान होण्याची दुर्दैवी घटना बुलढाणा वन संरक्षक कार्यालयामध्ये या ठिकाणी घडत आहे. तिरंगा कुजलेल्या अवस्थेत, सडलेल्या अवस्थेत, फाटलेल्या अवस्थेत या ठिकाणी पडलेला आहे. तो मागील एक वर्षापासून याच ठिकाणी असल्याचं निदर्शनास येत आहे. या तिरंग्याचा अवमान करणाऱ्या संबंधित कार्यालय प्रमुख जे असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून यापुढे तिरंग्याचा अवमान कोणी करणार नाही. त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही मागणी आम्ही आझाद हिंदच्या वतीने करणार आहोत. जर यावर त्वरित कारवाई झाली नाही तर आम्ही तिरंगा रॅलीकडून मुख्यमंत्र्यांना हा झेंडा सुपूर्द करू, हा इशारा या माध्यमातून आम्ही देत आहोत.